आज विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीच्या निवडणुकीच्या संदर्भात नादरपूर येथे आज आमची रॅली आणि छोटीशी सभा होती. त्या सभाच्या अनुषंगाने आम्ही नादरपूरवासियांना आव्हान केले की विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना बहुमतांनी प्रचंड आपण विजयी करावं आणि आम्ही सर्व आपण या गावामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी येऊन सर्वांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना असे आमच्या रायभानजी जाधव विकास आघाडीतर्फे असा शब्द दिला की जे जे शेतकऱ्यांचे प्रश्न असन, पंचायत समिती असन, जिल्हा परिषदच्या संदर्भात असन, आम्ही तो सोडवण्याचा 100% प्रयत्न करू व माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांचे हात बळकट करून आम्हाला सर्व मतदार बंधूंनी प्रचंड बहुमतांनी विजयी करावं ही सर्व गावकऱ्यांना विनंती केली.
पुढचं काम आता काय करणार निवडून आल्यावर?
निवडून आल्यानंतर जे जे आता पंचायत समितीचे आम्ही उमेदवार असन आणि जिल्हा परिषद मी स्वतः संजय भिकनराव निकम, जे जे जिल्हा परिषद अंतर्गत ते ज्या ज्या 25-15ची योजना असन, दलित वस्ती योजना असन, अल्पसंख्याकांचा जो निधी असन, तो सर्व जो निधी असन तो सर्व गावामध्ये, सर्व जिल्हा परिषद सर्कलमध्ये विकास काम आपल्याला करायचे. आता त्याच्यात काय झालं की मागील 4-5 वर्षापासून इलेक्शन थांबलेलं होतं आणि त्याच्यामुळे तो निधी पण वितरित झाले नाही. त्या सर्व जो निधी असन तो प्रत्येक समाजापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्या मागं हर्षवर्धन दादा जाधव यांचा खूप मोठा अभ्यास आहे. महाराष्ट्रातलं एक कुशल नेतृत्व आमचं पाठीमागं आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या नियोजनानं आमच्या सर्व जिल्हा परिषदचा कारभार चालन आणि जो जो निधी गावामध्ये आम्ही प्रयत्न 100% प्रत्येक गावामध्ये आम्ही प्रत्येक योजना प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम करू.
उबाठामध्ये तुम्हाला तिकीट जाहीर करणार होते, पण अनफॉर्च्युनेटली तुम्हाला दिलं नाही.
हो. दिलं नाही. तिथं आर्थिक पैशाचा व्यवहार झाल्यामुळे तो त्यांनी माझा तिकीट काटलं आणि मला त्यांनी 2 महिने 3 महिने कामाला लावलं आणि पक्षात प्रवेश केला आणि घरोघरी जाऊन मी मशाल निशाणी पोहोचवली. पण त्यांनी माझा वेळेवर एक दिवस उद्या सकाळी फॉर्म भरायचा आणि रात्रीच मला मेसेज आला की तुम्हाला तिकीट भेटणार नाही आणि जो आयात उमेदवार केला त्यांनी वेळेवर त्यांना तिकीट दिलं. आणि मग नंतर आम्ही कार्यकर्ते आमचे मित्र कंपनीसोबत चर्चा करून माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांची विकास महर्षी रायभानजी जाधव आघाडीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही विकास महर्षी रायभानजी जाधव आघाडीकडून लढा तर आपण सर्व निवडून येऊ. त्याच्यामुळे मी कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीकडनं लढत आहे. निवडून आल्यानंतर निवडून आल्यानंतर आम्ही जे जेही आमच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे जेही गावं असन तिथं पाण्याचा प्रश्न असन, पहिला प्रश्न तो गावाच्या अंतर्गत रस्ते असन, गाव वस्त्यावर रस्ते असन, त्या रस्त्याचे प्रश्न तर सर्व आम्ही डांबर रस्ते असन, नाली बांधकाम असन, जे जे योजना असन त्या ज्या शासनाच्या योजना प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत आम्ही पोचू.
काय विकास करणार? जनशॉक.
जनतेला काय आवाहन कराल मतदानासाठी?
जनतेला आव्हान एकच करतो की कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रायभान जाधव विकास आघाडीचे कोणत्याही पक्षाला एवढे उमेदवार भेटले नाही. 8पैकी 6 जिल्हा परिषद रायभानजी जाधव विकास आघाडीचे आणि 14 पंचायत समित्या रायभान जाधव विकास आघाडीच्या उभ्या आहे. सर्व जनतेला मी विनंती करतो की आमची निशाणी ट्रॅक्टर आहे आणि पिशोर गणामध्ये ट्रॅक्टर निशाणी आहे. पंचायत समिती गणामध्ये फक्त वरचा एक पंचायत समिती गण आहे आमचा निंबोरा, तिकडे पंचायत समिती गणामध्ये कपाट आहे. आमच्या गणेश घुगे यांच्या सौभाग्यवती सुनीताताई घुगे यांची कपाट निशाणी आहे. बाकी सर्व ट्रॅक्टर, तिन्ही ट्रॅक्टर निशाणी असून आम्हा सर्व प्रचंड बहुमतांनी विजय करावा असं सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो.
सांगाल, आता तुम्ही पंचायत समितीला उभे आहे.
आता पंचायत समिती गणामधून मी उभा आहे. पंचायत समिती गणामध्ये शासकीय जी पण निधी येणार आहे, जे पण काम होणार आहे, जसं मनरेगा योजना, कामगार, सडक, नाली, जे पण पाण्याची व्यवस्था, आज व्यवस्थाची झाली की आमच्या गणामध्ये पाणी तर भरपूर आहे. पाणी एवढं आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये तो पाणी पुरवठा होऊ शकतो, पण पाण्याची काही व्यवस्था नाही आहे, म्हणजे सोडाची काही व्यवस्था नाही आहे. तात्पर्य सांगायचं काळ आहे, काही यंत्रणा म्हणजे त्यांची डिस्टर्ब झालेले आहे. आम्ही ते ते काम करू, जनतेला सर्वसामान्य जनतेला ते त्यांची गरजा भासू असं काम करू. फक्त एवढंच सांगतो, येणाऱ्या 7 तारखेला जे काही इलेक्शन होणार आहे आपले, आमची ट्रॅक्टर निशाणी आहे, पिचोर गटातले आणि गणातले निशाणी ट्रॅक्टर आहे.
आज तुम्हाला अपक्ष लढावं लागतंय.
हो.
रायभान जाधव.
हो, नमस्कार. मी गणेश घुगे. नक्कीच मी भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या 20 वर्षापासून काम करत होतो. मला पक्षाने तिकीट नाकारलं आणि मी ज्या मागच्या 15-20 वर्षांमध्ये मी जे काही काम केलं, जनतेमध्ये जाऊन ज्या काही जनतेचे काम केलं, त्या बेसवर मला माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांनी निंबोरा पंचायत समिती गणामधून माझी पत्नी सविता घुगे यांना उमेदवारी दिली. तर त्या उमेदवारीच्या माध्यमातून जे काही मागच्या 4-5 वर्षामध्ये जो काही बॅकलॉग राहिलेला आहे लोकप्रतिनिधीचा आणि ज्या काही योजना रखडलेल्या आहे, जे काही ग्रामीण रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामपंचायतच्या काही वित्त आयोगाच्या असेल, हा निधी आम्ही जनतेपर्यंत आणण्याचा प्रयत्न करू आणि मूलभूत सुविधा देण्याचा प्रयत्न करू. आणि रायभान जाधव विकास आघाडीचे पुरेचे पुरे पॅनल निवडून आणून हर्षवर्धन दादा जाधव यांचे हात बळकट करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू.
पहिले दुसऱ्या पक्षात होते, आता तुम्ही त्यांच्यासाठी मतदान मागितलं, तर आता तुम्हाला रायभान विकास आघाडीसाठी मतदान मागायचं आहे. काय अडचण?
म्हणजे मत मागण्यासाठी काय तुम्हाला आता तुमची निशाणी पोहोचवण्यासाठी काय?
नक्कीच मी रायभान, मी नक्कीच अगोदर भारतीय जनता पार्टीत होतो, परंतु मी कार्यकर्ता म्हणून मी मेहनत करेल आहे. लोकांना माहिती आहे की शेवटी आपल्यामध्ये धावणारा नेता पाहिजे, उंटावून शेळ्या राखणारा नको. मी लोकांमध्ये धावणारा नेता आहे, लोकांमध्ये जाणारा कार्यकर्ता आहे आणि लोक मला नक्कीच संधी देईन जनतेची पुन्हा डबल सेवा करण्यासाठी. गणेश घुगे.
निंबोरा पंचायत समिती गण.
ठीक आहे सर.
पिशोर जिल्हा परिषद गटातून संजय आबा निकम, पिशोर पंचायत समिती गणातून कैकाशा युसुफभाई पठाण आणि निंबोरा पंचायत समिती गणातून सविता गणेश घुगे ह्या विकास महर्षी रायभानजी जाधव आघाडीकडून उभ्या आहेत. आणि मी सर्व सरकारच्या मतदार बंधूंना आवाहन करतो की आपण सर्वांना एकजुटीनं मतदान करावं आणि विजयी कराल ही अपेक्षा.
काय सांगाल आता हे तिघांसाठी तुम्ही प्रचार करता?
पहिली गोष्ट काय आहे, प्रचार यंत्रणा आम्ही तर म्हणजे विस्कळीत झालो होतो की एकदम जेव्हा संजय निकमला आम्हाला वरून पार्टीने आदेश केला होता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने, की संजय निकम यांना आपल्या पक्षात प्रवेश करून घ्या आणि त्यांना प्रचार करायला लावा, आपल्याला त्यांना जिल्हा परिषदला निवडून आणायचं आहे आणि उमेदवारी पण द्यायची आहे. अचानक असा सगळ्या पक्षात फिरणारा माणूस त्या ठिकाणी आला आणि आमचं तिकीट काटण्यात आलं आणि मग आम्ही थोडं विस्कळीत झालो. परंतु एक असं जेव्हा माणूस खचून जातो तेव्हा त्याच ताकदीने डबल उभा राहतो. त्या ताकदीनिशी आम्ही पुन्हा उभा राहिलो आणि आमच्या नजरेत एक नाव आलं की जे समाजकारणात सर्व शेतकऱ्यासाठी गावागावात त्यांचं नाव आहे, प्रत्येक क्षेत्रात त्यांचं चांगलं काम आहे, प्रशासनावर त्यांचा दरारा आहे, असं नाव हर्षवर्धन रायभान जाधव यांच्या आम्हाला समोर आलं आणि आम्ही लगेच क्लिक झाल्या झाल्या त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला संजीवनी दिली आणि लगेच प्रवेश करून त्यांनी कैलासवासी रायभानजी जाधव विकास आघाडी स्थापन केली आणि त्या ठिकाणी आम्हाला तिन्ही उमेदवाराला या ठिकाणी संधी दिली आणि निवडून आणण्याचा शब्द दिला. बऱ्याच ठिकाणी सभा झाल्या. गुगलवर तुम्ही सर्च करा हर्षवर्धन जाधव आणि विकास महर्षी रायभानजी जाधव महाविकास विकास आघाडी त्यांच्या सभा कशा झाल्या, देपूळ असेल, निंबोरा असेल, तांडा असेल, भारांबा असेल, अशा जबरदस्त सभा त्या ठिकाणी झाल्या आणि ट्रॅक्टरवर मतदान करा असं ते प्रत्येक गावात जाऊन आव्हान करताय, म्हणून सनी त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. आणि आमच्या या ट्रॅक्टर आणि कपाट या निशाणीवर पिशोर सरकारला सर्व लोकांना विनंती करतो की मतदान करावं आणि एक हर्षवर्धन रायभान जाधव यांचे हात बळकट करावे अशी विनंती करतो आणि थांबतो.
विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मी संजय भिकनराव निकम व पिशोर पंचायत समिती गणामध्ये आमची बहीण कैकशा युसुफ पठाण आणि वरच्या निंबोरा पंचायत समिती गणामध्ये आमचे मित्र गणेश भाऊ घुगे यांच्या सौभाग्यवती सुनीताताई गणेश घुगे हे आम्ही तिन्ही उमेदवार विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीकडून उभे आहेत.
मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण एक चर्चा झाली आपल्या गावामध्ये आणि चर्चा करून आपण सर्वांनी ठरलं होतं की सर्वांनी मला सांगितलं की एकमताने सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला मतदान करू. पण त्यावेळेस मी मशाल निशाणी घेऊन आपल्याकडे आलो होतो. तर मशाल निशाणी घेऊन येत असताना मला पार्टीनं 2 महिन्यापूर्वी पक्षप्रवेश दिला. आता आपण गावातून आले होतो आणि शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही तिकीट देऊ. त्यावेळेस त्यांच्याकडं उमेदवार नव्हता, उबाठा गटाकडं एकही उमेदवार त्यावेळेस नव्हता. त्यावेळेस विलासभाऊ असन, तालुका अध्यक्ष असन, ते अंबादास दानवे असन, भडवा, सांगतो मी, मला राग आला आता. त्यांनी त्यावेळेस मला यांनी सर्वांनी यांना विचारलं की तुम्ही उमेदवार शोधा आणि हे उमेदवार शोधून तालुका अध्यक्ष विलास भाऊचा त्याच्यात काही विषय नाही आहे, पण तालुका अध्यक्षांनी यांना आदेश दिला. मग यांनी मला उमेदवारी मला मग विचारलं त्यांनी की बाबा तुम्ही जिल्हा परिषदला उमेदवार उभे राहणार आहे का? म्हटलं ठीक आहे, मला पक्षांनी कधी संधी दिली तर मी 100% पक्षाकडून उभं राहीन. त्यावेळेस चर्चा चालू झाली, आरक्षण वगैरे सोडत निघून सर्व गोष्टी चालू झाल्या. त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा. मग मी त्यांना विचारलं पहिले, माजी आमदार उदयसिंग राजपूत वगैरे सर्व आमची चर्चा झाली की त्यांना मी विचारलं की तुम्ही मला उमेदवारी देत असाल तर मी पक्षात प्रवेश करतो. ठीक आहे म्हणे, 100% तुम्हाला उमेदवारी आम्ही जाहीर करतो आणि तुम्ही पक्षात प्रवेश करा. त्या उद्देशानं आम्ही सर्व गोष्टी हे पार्टीच्या हिशोबानं आम्ही सर्व पक्षप्रवेश वगैरे केला आणि त्यांनी सांगितलं तुम्ही पक्षाचं काम चालू करा, संघटन बांधणं चालू करा. त्या हिशोबानं मी सर्व संघटन बांधणं चालू केलं आणि मशालेचे असे तुमच्याकडे आपल्या गावात घेऊन आलो होतो. मशालीचे चिन्ह वगैरे छापून मी घरोघरी त्यांनी मला आदेश दिले की तुम्ही मशाली घराघरापर्यंत पोहोचा. मी त्या हिशोबानं मग ते सर्व सर्कलमध्ये मशालीचे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवलं आणि जसे जसे दिवस जवळ आले तसे तसे हा केतन काजे याला कुठंच थारा नव्हता. हा बाणाकडं गेला, हा घड्याळीकडं गेला, हा कमळाकडं गेला, हा हर्षवर्धन दादाकडे बी गेला, याला कोणीच थारा लागू दिला नाही. मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो आणि तुम्हाला पण माहितीच असेल. माझ्या काय सांगायचं, आज दिल्लीमध्ये देशामध्ये काय खबर होती हे तुमच्या मोबाईलमध्ये एका मिनिटात येते. हे मला काही सांगायचं आलं की एवढं हे नाही, फक्त त्याला कुठंच तिकीट भेटलं नाही. तर त्यांनी शेवटच्या 3-4 दिवस अगोदर बाणाकडे एवढा प्रयत्न केला, पण त्याला आपल्या तालुक्याच्या आमदार संजनाताईंना डायरेक्ट विरोध करून टाकला. त्याला म्हणे पक्षाला सांगितलं याला सोडून कोणालाही तिकीट लागतं, मला याला तिकीट द्यायचंच नाही.
मग त्यांनी विचार केला, आता काय करायचं, आपल्याला तर उभं राहायचं. हर्षवर्धन दादाकडं तो असा होता की बा इकडे पक्षाचं तिकीट भेटलं तर मग इकडून दादाकडे उभं राहायचं नाही, आणि इकडे दादाकडे भेट म्हणजे मग त्याला तिकीट भेटूस तर तो दादाकडे फक्त कॉन्टॅक्टमध्ये होता. मग दादाला पण लक्षात आलं ते गोष्टी त्याच्या, हे असा करू आला म्हणून. मग शेवटचे 2 दिवस राहिले आणि विलास बाबू आणि यांच्या थोडं लक्षात आलं की सर हे काहीतरी आपल्या गेम करताय. मग आपण प्रत्येक सर्कलमधून एक एक गाड्या पाठवल्या, जवळपास 10-12 गाड्या जाऊन 40 जण विलास बापू आणि ते सर्वजण गेले आणि तिथं अंबादास दादांनीला भेटले आणि त्यांना सांगितलं की बाबा असे आम्ही चर्चा ऐकतोय की तिकीट केतन गाजेला भेटतोय. त्यांना अंबादास दानवेंनी सांगितलं, असं तुम्हाला कोणा सांगितलं, तुम्ही जा कामाला लागा, आपल्या गावातून पण गेले होते मला असं वाटतं. आणि त्यांना फोटो पण काढले होते का? हा, यांच्यासोबत फोटो पण काढले, म्हणजे 19 तारखेला फोटो पण काढले आणि यांना सांगितलं की तुम्हाला सांगितलं कोणा, तुमची उमेदवारी फायनल आहे, तुम्ही कामाला लागा, मतदारसंघात फिरा, असं सांगितलं ना बापू, असं सांगितलं 19 तारखेला. मग
2026च्या निमित्तानं या ठिकाणी कैलासवासी रायबानजी आघाडी या ठिकाणी आपल्या कन्नडमध्ये स्थापन झालेली आहेत. त्यांचे प्रमुख हर्षवर्धनजी दादा जाधव आणि यांनी सांगितलं की शिवसेनेचं काय ते झालं, आता त्यातही वेळ मी तेच सांगायचं. विरोधी पक्षनेते यांनी सांगितलं होतं की बाबा आपल्याला त्या मतदारसंघात माणूस नाही, माणूस शोधा, नाहीतर तुम्हाला निवडणूक लढवावी लागेल. मी म्हटलं माझी परिस्थिती त्या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक लढण्यापुरती स्ट्रॉंग नाही, त्या ठिकाणी सर्व सोंग करता येतात, बाकीचं यंत्रणा ही राबवायची असेल तर सर्व त्या ठिकाणी करावं लागतं. म्हणून मी या ठिकाणी संजय आबा निकम यांना भेटलो, त्यांना विनंती केली की आमच्या पार्टीत प्रवेश करा आणि या सर्व नेत्यांकडे आबांना प्रत्येक वेळेस घेऊन गेलो आणि जवळपास उद्धव साहेबाच्या हाताने ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस जवळपास 10 गाड्या आपल्या सर्कलून नेल्या होत्या. प्रचंड खर्च त्या ठिकाणी आबाचा झाला आणि माझे 2 दिवस मी त्या कार्यालयात बसून होतो पार्टीकडे की बुवा असा आमच्यावर अन्याय करू नका, तुम्ही या ठिकाणी तिकीट आबाला द्या. परंतु त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत त्या ठिकाणी जखडून ठेवलं आणि ऐन वेळेवर दुसऱ्याच माणसाची उमेदवारी केली, डिक्लेअर केली आणि मग आम्ही थोडंसं अडचणीत आलो. परंतु कसं असतं, अडचण जेव्हा जितकी जोरात उभी राहते तितक्याच ताकदीनं माणूस त्या ठिकाणी उभा राहतो.
मग अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मग आम्ही दादाशी आधी कार्यकर्त्याशी संपर्क केला की आपल्याला आता निर्णय घ्यायचा का, उभं राहायचं किंवा नाही. प्रश्न उभा होता की उभं राहायचं किंवा नाही. उभं राहायचं असेल तर कुणाचं तरी सपोर्ट किंवा कुणाचं तरी सहकार्य किंवा कुणाचा तरी आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे. म्हणून सनी आम्ही सर्व मिळून सर्वांनी सांगितलं. यांनी तर मला आबांनी सांगितलं की विलास भाऊ, तुम्ही जर इथं आमच्या पाठीमागं उभं राहत असाल वरच्या पंचायत समितीत तरच मी उमेदवारी ठेवतो, नसता मी पाठीमागं घेतो, अशा प्रकारचं विधान त्यांनी मला त्या ठिकाणी केलं. आणि पार्टीने ज्यावेळेस आपल्या पाठीत खंजीर खुपसला त्यावेळेस पार्टीशी आपल्याला काय देणं घेणं, कुठली पार्टी जर आपला ऐकतच नसेल किंवा आयत्या वेळेवर त्यांची आपली इमानदारी ते विकत असतील, आपल्या इमानदारीचा भाव वरचे लोक ठरवत असतील.
पूरा अख्खे मावस भाऊ टावस भाऊ काय जे असतील ते किती दिवस काम करणे त्याला 15 दिवस, 15 दिवस मेहनत घेतील. नंतर आपण काजी साहेब सोबायला तुम्ही हात जोडून राम राम करा असं बी करत नाही. कोणी असं ना त्याला सांगून द्या डायरेक्ट, नाही तर लावी लावा. परिस्थिती समजून घ्या. आम्ही जे तळतळीने कळकळीने बोलू राहिलो, आम्ही वेळ आहे का? त्याच्याबरोबर मी काम केलेलं आहे म्हणून मी बोलतोय. हे त्याच्याबरोबर 5 वर्ष 7 वर्ष मी काम केलं. आणि राहिलं विकास विकास विकास, एवढं काम नादरपूरला, तेवढं खात खेळला इथं रामनगरला. कामाचं मी सांगतो एक उदाहरण तुम्हाला देतो. खात खेळला 50 लाखाचा पूल होता गणेश बाबा, 50 लाखाचं एक काम होतं. शाळा, आमची शाळा बघितली असेल तुम्ही, नदी तिला खेचून माझा विरोध होता तो केटीवर करायला. आमच्या शाळेचं वॉल कंपाऊंड जे ना, हे असं वॉल कंपाऊंड अशी नदी वाहते, त्यांनी तो एक गेटीवर केला, गेटीवरचे दरवाजे लावून ठेवले, बिल काढून घेतलं, मस्त मोकळं होऊन गेला. पूर आला वा पूर, सर्व पाणी अटकलं. आमची पूरी शाळा उद्ध्वस्त झाली हो. किती 50 लाखाचं काम केलं, 50 लाखाचं इस्टिमेट, 20 लाखात काम झालं, 30 लाख खिशात घातले. कार्यकर्त्याला करता 10-10 5-5 हजार रुपये खर्च, 2-3च लोक त्याच्याबरोबर सुखी आहे, कॉन्ट्रॅक्टर आणि त्याची चमचेगिरी करणारे. ते 50 लाखाचं काम 20 लाखात झालं आणि पूर्ण गावात पाणी शिरलं. आमची आरोग्य केंद्राची बिल्डिंग आहे ना, पूर्ण उद्ध्वस्त झाली, पूर्ण वॉल कंपाऊंड उद्ध्वस्त झाला. पुन्हा आमच्यावरती त्याचे उपकार, 20 लाखाचं वॉल कंपाऊंड त्या ठिकाणी आम्ही मंजूर केलं. अरे पाडलं कोणी ते, कोणी ते उद्ध्वस्त केलं? हे पण ध्यानात घेण्याच्या गोष्टी आहे. आणि शाळा सुद्धा आता ते सांगता आम्ही 65 लाखाची शाळा त्या ठिकाणी मंजूर करतोय.
65 लाखाची शाळा ठीक आहे, परंतु शाळा पाडण्याचं पाप कुणी केलं? कशी पडली शाळा? या ठिकाणी तुम्हाला त्यात काय ते कमिशन घेणार, त्यात काय पैसे राहणार नाही. म्हणजे इकडं 50 लाखातले 30 लाख रुपये कमवले, पुन्हा 65 लाखामध्ये 20 लाख कमवतील, पुन्हा त्या आरोग्य केंद्राच्या 10 लाखामध्ये 3 लाख रुपये कमवतील. पैसे कमवू राहिले ना तुम्ही, नुकसान तर आमचं होऊ राहिलं, शासनाचं होऊ राहिलं, शासनाची बी झकमारी करू राहिले आणि आमची करू राहिले. म्हणून सर या ठिकाणी जाऊ द्या, खूप ते उखाडे उकारल्यात मजा नाही, परंतु तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करतो की तुम्ही बाहेर निघा, जा खातखेडला, तुमचं कोणी पाहुणा असेल खातखेडला येऊ नका, फोन करून विचारा, कुठल्या कोपऱ्यातल्या माणसाला विचारा, ऐ तुम्ही कोणाला मतदान करणार, कोणी पाहुणा असेल त्याला विचारा. आमचे ते भाचे साखर ते येत राहतात, त्यांना विचारा, तिथे डेअरीवर चर्चा करा म्हणा कोण कोणाला मतदान करणार आहे. रामनगर हस्त्याला जाऊन पहा तीच परिस्थिती, पण तुम्ही भेटा ना, त्या तुम्ही भेटा आणि आणखी त्यांची ऊर्जा वाढवा ना. नाही आम्ही नादापूरला 1200 पैकी 1000 मतदान देणार आहे आबाला, आबा तिथून मी लीड घेऊन राहिले, तुमच्या गावातून लीड घेऊन राहिले, आज तिथून लीड घेऊन राहिले, तुमची लीड घेऊन राहिले, ठीक आहे, किशोरच्या गल्ल्यात नाही होणार मतदान, गृहीत बी धरू नका, काय फरक पडणार तुम्हाला, सीट लागणार आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी ठीक आहे, काय काही गोष्टी ना गणेशराव ठीक आहे, पण निवडणुकीत आहे ना हे अत्यंत भयान परिस्थिती निर्माण झाली.
20 विकास महर्षी रायभानजी जाधव आघाडी यांच्यातर्फे आम्हाला जिल्हा परिषद निवडणूकमध्ये जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संजू आबा निकम तसेच निंभोरा गणातील उमेदवार गणेशभाऊ घुगे यांची सौभाग्यवती सौदाताई घुगे आणि किशोर गणामधील उमेदवार मी युसुफ मुनीर पठाण, माझी मिसेस कैकशा युसुफ पठाण आम्हाला उमेदवार. आणि आम्हाला सांगितलं की कारण माझ्यावर अन्याय झाला, माझं तिकीट कापलं, मला तिकीट दिलं नाही, तसं काही माझं म्हणजे माझ्यावर काही तसा अन्याय झाला नाही. पण तुम्हाला सांगतो की माझ्या गणाचा आणि माझ्या गटात त्या वासियांच्यावर अन्याय झाला. जे काही पहिले स्टँडिंग उमेदवार होते, 5 वर्ष त्यांचा काळ होता, 4 वर्ष शासनाने केला, त्यांनी काम काय केलं ते आपल्या सर्वांसमोर आहे. पंचायत समितीमध्ये गणामध्ये जे उमेदवार होतं, कारण की तुम्हाला त्याचं नाव माहीत असेल पण मला त्याचं नाव माहीत नाही, कारण की मी या क्षेत्रामध्ये नवा आहे, सगळ्यांना माहीत आहे मी नवा आहे. आणि भगवान भाऊ निकम यांचे माझे काय फार जुने संबंध आहे.
या गावातील ग्रामस्थ बाई, आमचे दुसरे मित्र आमच्यासोबत प्रचारासाठी नेहमी असणारे ज्ञानेश्वर पाटील येतात. या तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो, या तालुक्याला स्वर्गीय रायभान भाऊ जाधव आणि त्या नेतृत्वाखाली हा आपला तालुका चाललेला होता. कुठं भावंदकी नव्हती, कुठं नातं नव्हतं. भाऊनी मागासवर्गीयाच्या घरात जाऊन चहा पिली असेल, भाऊनी एखाद्या चर्मकार समाजाच्या घरी जाऊन जेवण केलं असेल, परंतु ह्या मागच्या 10 वर्षामध्ये विलासराव खरं बोलले, त्या मताशी मी स्पष्ट मते सहमत आहे. त्यामध्ये माझ्यासारख्या सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा बळी गेला. मी तुम्हाला सांगतो, मागच्या 10 वर्षामध्ये जातीपातीचं राजकारण करून काही मतलबी लोक स्वतःची पोळी भाजून घेत आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो, आपल्या कन्नड तालुक्याचं खमकं नेतृत्व म्हणजे हर्षवर्धन दादा जाधव हेच या तालुक्याला न्याय देऊ शकतं. त्याला उमेदवारी दिली. पाहता आहे का अन्याय? आहे का न्याय? आहे काय करणार आम्ही गोरगरिबाचे कार्यकर्ते? कोणाकडे जात आम्ही? तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांशिवाय आम्हाला मायबाप कोणी? आता घरी बायको बिन बाप बिन माय बी म्हणून राहिली हिंडा भाजपच्या पाठीमाग. उठला का सुटला, इकडं आरोग्य शिबिर घेतो, तिकडं पळतो. काय मित्रांनो, राजकीय परिस्थिती, राजकीय कार्यकर्ता म्हणून सोपं नाहीये. मागच्या 20 वर्षापासून माझी हाल मला माहितीये, आबा किती दिवसापासून फिरताय ते माहितीये. परंतु तुम्हाला जर 2029 ला जर हर्षवर्धन दादा जाधवांना जर आमदार करायचा असेल, कन्नड तालुक्यात कुठं काय होईल ते माहित नाही, परंतु पिशोर जिल्हा परिषद गटाचा उमेदवार संजय आबा निकमच निवडून आला पाहिजे आणि पिशोर पंचायत समितीची उमेदवार कैकाशा पठाणच निवडून आली पाहिजेत आणि निंबोरा पंचायत समितीची उमेदवार सविता गणेश घुगेश निवडून आली पाहिजेत. एवढंच नाही, तुम्हाला मला एक पुन्हा सांगा असं वाटतं, काल हर्षवर्धन दादा जाधव निंबोरमध्ये आले. निंबोरमध्ये येऊन त्यांनी उद्या काय व्हायचं ते होईल, परंतु त्यांनी माझ्या समाजाला एक संदेश दिला. ते मला म्हणाले, त्या निंबोर गावात सांगितलं की गणेश अप्परा घुगेला मी सभापती मीच करले म्हणे, पुंडलिक कायद्याला सभापती मीच करले म्हणे, आणि देवपूळचं आणि माझं नातं काय आहे हे मला माहित नाही म्हणे, पण तुला मी आता या ठिकाणी त्या लोकांना सांगितलं, तुम्ही सविता घुगेला निवडून द्या, मी तिला सभापती करण्याची जबाबदारी माझी म्हणे. आहे का हो त्या माणसाचा जातीभेद आहे? आ म्हणून तुम्हाला मी पहिल्या वेळेस सांगितलं, यांची ठेकेदारी चालवण्यासाठी, यांचे धंदे चालवण्यासाठी हे तुमच्या आमच्यामध्ये भांडणं लावतात.